निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
काळजाचा ठोका चुकवणारी बातमी. साकूर परिसरातील आदर्श व्यक्तिमत्व, पठार भागाची बुलंद तोफ म्हणून ज्यांचा उल्लेख केला जात होता, असे बुवाजी पाटील खेमनर यांचं काल दुःखद असं निधन झालंय. रात्री उशिरानं त्यांच्यावर मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. बुवाजी पाटील खेमनर हे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते, त्यांचे विखे परिवाराशी घनिष्ठ असे संबंध होते. राजकीय क्षेत्रात त्यांचं मोठं नाव होतं. अन्यायाविरुद्ध बंड करत म्हणून त्यांची पठार भागासह संपूर्ण तालुक्यात एक मोठीच वेगळीच अशी ओळख होती. सामाजिक, राजकीय व धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांनी आपले नाव बनवलं होतं. आज त्यांच्या जाण्यानं साकूर परिसरातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा विखे पाटील परिवाराचे निष्ठावंत कार्यकर्ते अशी ओळख बुवाजी भागाजी पाटील खेमनर यांची होती. काल दुपारी 12:30 वाजता त्यांनी पुणे येथील जहांगीर हॉस्पिटल येथे अखेरचा श्वास घेतला. रात्री उशिरानं त्यांचे पार्थिव साकूर येथील हिरेवाडी वस्तीवर त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं. तत्पूर्वी मोठा जनसमुदाय त्यांच्या अंतिम दर्शनासाठी साकूर येथे उपस्थित झाला होता. सर्वच क्षेत्रातील मान्यवर त्यांच्या अंतिम दर्शनासाठी उपस्थित होते. यावेळी संगमनेर तालुक्याचे आमदार यांनी देखील उपस्थिती लावली. आपल्या सहकार्याच्या जाण्यानं आमदार अमोल खताळ मात्र भावूक झालेले बघायला मिळाले. त्यांनी यावेळी आपली श्रद्धांजली व्यक्त केली.
अंतःकरणाने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज तसा आपल्या सर्वांच्या मनात घर केलेला, सर्वांना हवा हवासा वाटणारा आपला मार्गदर्शक, सगळ्यांसाठी, कोणासाठी मुलगा, कोणासाठी भाऊ, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा आमचा ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांचं आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालं. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करीन, त्यांच्या पवित्र अशा आत्म्यास शांती मिळो. पठार भाग म्हणजे आमच्यासाठी हक्काचा कोणी माणूस जर होता तर बुवाजी पाटील होते.
बुवाजी पाटलाच्या बरोबर गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक राजकीय जीवनात काम करताना बुवाजी पाटलाची आपल्या पठार भागासाठी असलेली तळमळ नेहमी आम्ही बघितली. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय radhakrushnvikhepatil साहेब यांच्याकडे वेळोवेळी पठार भागातील पाण्याचा प्रश्न असेल, छोटे मोठे प्रश्न असेल, हे नेहमी मागताना नेहमी बुवाजींना बघितले. मागील आठवड्यामध्ये मुंबई येथे बुवाजी पाटील सहदेव प्रभूभाई आले असता पालकमंत्री महोदयांकडे सुद्धा ते गेले आणि साहेबांनी तत्काळ लीलावती हॉस्पिटलला फोन करून सांगितलं का बुवाजी माझ्या कुटुंबातील कार्यकर्ता आहे, त्याच्या ऑपरेशनला जो काही खर्च येईल तो सगळा खर्च मी करेन. परंतु दुर्दैवाने तेथील डॉक्टर एक महिना बाहेर असल्यामुळं तो थोडासा वेळ लागला आणि बुवाजी पाटलांनी त्यांच्या परिवारांनी निर्णय घेतला की आपल्याला पुण्याला जहांगीर येथे ऑपरेशन करायचं आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीप्रमाणे बुवाजी पाटलाचं काम सुरू राहिलं. आणि खरंच निश्चितच ही माझ्यासारख्या आयुष्यामध्ये एक आयुष्याला एक चटक लावून देणारी घटना आज माझ्या बाबतीत घडली. निश्चितच या बुवाजी पाटील असेल, त्यांचा सर्व परिवारातील सदस्य त्यांच्या जाण्यामुळं जे दुःख झालंय या दुःखामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. बुवाजी पाटलांच्या कुटुंबाला शब्द देतो, आदरणीय पालकमंत्री विखे पाटील व मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला कमी पडून देणार नाही. तुमच्या नेहमी सुखदुःखामध्ये तुमच्या घरातील एक प्रतिनिधी म्हणून आम्ही नेहमी उपस्थित राहू. निश्चित मी या निमित्ताने बुवाजी पाटील खेमनर यांना पुन्हा त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी प्रार्थना करतो व त्यांच्या कुटुंबियांना या दुःखामध्ये सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो. ओम शांती.
बुवाजी पाटील खेमनर यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. साकूर पठार भागातील एक आदर्श व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख. एक हुशार मुत्सद्दी राजकारणी, प्रखर भाषण शैली, स्पष्ट वक्ता म्हणून त्यांना साकूरकर ज्ञात होते. आज स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांच्या कुटुंबियांची अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आमदार शालिनीताई विखे पाटील यांनी सांत्वनपर भेट घेतली व त्यांच्या परिवाराची कुतूहलाने चौकशी केली. Rajsatta News bureau, Sangamner, Sakur.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.